नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घ्यावा, पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई. शेतकऱ्यांना फार्मर आयडीचे सन्मानपत्राचे वाटप. राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलदगतीने व परिणामकारकरित्या लाभ शेतकऱ्यांना देणे सुलभ व्हावे याकरिता केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक योजना राज्यात राबवण्यास सुरुवात केलेली आहे. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले. केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक योजनेमधून शेतकऱ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात ॲग्रीस्टॅक योजनेतील फार्मर आयडीचे सन्मानपत्र पालकमंत्री देसाई यांच्या हस्ते मंगळवारी दुपारी 4 वाजता वाटप करण्यात आले. यावेळी पाटणचे प्रांताधिकारी सोपान टोणपे, तहसीलदार अनंत गुरव यावेळी उपस्थित होते. या योजनेत राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच अर्थात फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांची माहिती संच अर्थात क्रॉप सोन रजिस्ट्री व शेताचे भूसंदर्भीकृत जिओ रेफरन्स लँड पार्सल याची माहिती संच एकत्रितरित्या तयार करणे व सातत्याने अद्ययावत करण्याचे काम करण्यात येत आहे. पालकमंत्री देसाई म्हणाले, या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र राज्य शासनाद्वारे राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना सुलभ, पारदर्शक पद्धतीने तसेच वेळेवर उपलब्ध होणार आहे. शेतकऱ्यांना स्वस्त कर्ज, उच्च गुणवत्तेची कृषी निविष्ठा, विपणन, स्थानिक आणि विशिष्ट तज्ज्ञ मार्गदर्शन उपलब्ध होणार आहे. PM किसान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यासाठी आवश्यकतेच्या अटी पूर्ण करून लाभ प्राप्त करण्यामध्ये सुलभता येणार आहे. शेतकऱ्यांना पिकासाठी कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड व शेतीच्या विकासासाठी इतर कर्जे उपलब्ध करून घेण्यात सुलभता येईल. पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत शेतकऱ्यांचे देय नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करण्यात सुलभता येणार आहे, असेही ते म्हणाले. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कर्मचाऱ्यांचे पगारवाढीसह सर्व प्रश्न तात्काळ सोडवावेत, अन्यथा वेगळी भूमिका घेणार खासदार उदयनराजे भोसले. नाबार्डसह अन्य शिखर संस्थांनी सातत्यपूर्ण नावाजलेल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रगतीमध्ये बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेऊन कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा जरूर तो करारनामा तातडीने करावा. फिनॅकल सॉफ्टवेअरमुळे निर्माण होत असलेल्या तक्रारींबाबत योग्य उपाययोजना कराव्यात, अन्यथा वेगळा पवित्रा घ्यावा लागेल, असा थेट इशारा बँकेचे संचालक खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी बँक व्यवस्थापन आणि प्रशासनाला सोमवारी सायंकाळी 7:30 वाजता दिला आहे. त्यांच्या पवित्र्यामुळे खळबळ उडाली आहे. बँकेचे चेअरमन आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवलेल्या पत्रात खासदार उदयनराजे भोसले यांनी नमूद केले आहे की बँकेच्या यशस्वी वाटचालीत कर्मचाऱ्यांचे फार मोठे योगदान आहे. बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबतचा करारनाम्याची मुदत दिनांक 31 मार्च 2024 रोजी संपलेली असून पगारवाढीसह पगाराबाबतच्या करारनाम्याचे नूतनीकरण गेले सुमारे 10 ते 11 महिन्यांपासून रखडले आहे. बँकेच्या अमृत महोत्सवी वर्षात कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत करार न होणे ही निश्चितच बँकेच्या ख्यातीला नामुष्की आणणारी बाब आहे, असे खेदाने नमूद करावे लागत आहे. बँकेवर आर्थिक बोजा पडेल म्हणून पगारवाढीचा करारनामा नूतनीकरण करण्यास चालढकल केली जात असेल तर अमृत महोत्सवी वर्षाच्या थाटामाटात केलेल्या भव्यदिव्य कार्यक्रमाच्या वेळी आर्थिक बोजाचे स्मरण राखता आले असते. फिनॅकल सॉफ्टवेअरचा केलेला बदल व त्या बदलामुळे नव्याने करावयास लागलेली प्रिंटरची खरेदी तसेच अन्य काही बाबींवर होणारा अनावश्यक खर्च आर्थिक बोजा वाढवणारा आहे, असे कधी का वाटले नाही, हा खरा प्रश्न आहे. फिनॅकल सॉफ्टवेअरमुळे ग्राहक आणि शेतकरी सभासद तसेच बँक कर्मचारी यांच्याही मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहेत. याचा विचार तातडीने होणे गरजेचे आहे. बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा वेतन स्लॅब आणि वेतन वृद्धीसह जरूर तो करारनामा पूर्वीच होणे अपेक्षित होते. कर्मचाऱ्यांना यापासून वंचित ठेवणे कोणत्याही सभासद संचालकांना मान्य होणार नाही. आर्थिक बोजाचे कोणतेही थोतांड न करता त्यापेक्षा जिथे जिथे काटकसर करता येईल त्या ठिकाणी अधिक सक्षमतेने खर्च बचत करून कर्मचाऱ्यांना दिलासा देणे आवश्यक आहे. तथापि त्यासाठी कर्मचाऱ्यांविषयी सकारात्मक मानसिकताही असली पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. तातडीने करारनाम्यांचे नूतनीकरण करण्यात येऊन कर्मचाऱ्यांना भरघोस पगारवाढ करावी, तसेच फिनॅकल सॉफ्टवेअर बाबतीतील तक्रारीवरती योग्य ती उपाययोजना करावी, अन्यथा वेगळा पवित्रा घेतल्यास त्यास सर्वस्वी बँकेचे व्यवस्थापन आणि बँक प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा देखील खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिला आहे. शिवनेरी शुगरच्या व्यवस्थापनाने प्रांताधिकाऱ्यांच्या बैठकीकडे पाठ फिरवली. तक्रारदाराला सोडून प्रशासकीय पातळीवर महसूल विभाग आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक, आंदोलनावर ठाम. सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता दत्तात्रय सुतार.
जयपूर तालुका कोरेगाव येथील शिवनेरी शुगर्स लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे शेतीचे प्रचंड नुकसान होत असल्याचे निदर्शनास आणून देत सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता दत्तात्रय सुतार यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सकाळी 11 वाजता प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीकडे कारखाना व्यवस्थापनाने थेट पाठ फिरवली असून प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी व प्रांताधिकाऱ्यांनी आपसात बैठक घेऊन बैठकीचे कामकाज उरकले आहे. आपण कार्यालयात हजर राहून देखील दालनात सुरू असलेल्या बैठकीस आपणास बोलवले देखील नाही असा आरोप करत दत्तात्रय सुतार यांनी आंदोलनावर ठाम असल्याचे स्पष्ट केले. येत्या 2 दिवसात याविषयी भूमिका घेणार असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले. प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी सकाळी 11 वाजता बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीस कारखाना व्यवस्थापनाचे अधिकारी आले नाहीत. त्यांनी केवळ पत्र पाठवून देत आम्ही पाणी सोडणे बंद केले असल्याचे नमूद करत महसूल विभागाला आपली राजकीय ताकद दाखवून दिली आहे. त्याचबरोबर झेरॉक्स प्रतीत एक छायाचित्र पाठवले आहे. या उपर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आले. प्रांताधिकारी व या अधिकाऱ्यांनी आपसात बैठक करून घेतली आणि मी स्वतः कार्यालयाबाहेर उपस्थित असताना मला बोलवले देखील नाही. एकूणच याविषयी प्रांताधिकाऱ्यांची भूमिका संदिग्ध असून निश्चितपणे ते कारखाना व्यवस्थापनाला पाठीशी घालत असल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रांताधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष गोष्टीची पाहणी करावी, स्थळ पाहणी करावी अशी माझी मागणी पहिल्या दिवसापासून आजपर्यंत कायम आहे. केवळ कार्यालयात बसून हा विषय सुटणार नाही. त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी उपविभागीय दंडाधिकारी या नात्याने प्रत्यक्ष घटनास्थळी आले पाहिजे. ते येत नाहीत तोपर्यंत मी आंदोलनाच्या भूमिकेवर कायम आहे. येत्या 2 दिवसात आंदोलनाबाबत भूमिका स्पष्ट करणार असल्याचे दत्तात्रय सुतार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
मी दत्तात्रय सुतार, सामाजिक कार्यकर्ता. शिवनेरी शुगर लिमिटेडच्या संदर्भात मी 26 जानेवारी रोजी आंदोलन करणार होतो. त्या दिवशी संबंधित विभागानं मला आंदोलन तात्पुरतं स्थगित करून मिटिंग लावण्याचं आश्वासन दिलं होतं. ती मिटिंग 4/2/2025 रोजी लावली, परंतु मिटिंग लावताना मी 11 वाजून 10 मिनिटानंतर आलो होतो. परंतु अगोदरच संबंधित अधिकाऱ्यांनी, प्रांत अधिकाऱ्यांनी मिटिंग आज चालू आहे असं बाहेर मला शिपायानं सांगितलं व आतल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं, म्हणून मी बाहेरच्या खुर्चीवर अर्धा तास बसून होतो. परंतु मला आत बोलवलेलं नाही, मिटिंग कोणाची चालली हे मला काही माहिती करून दिलं नाही. आणि नंतर तेथील कर्मचारी श्री रणजित जाधव हे बाहेर आल्यानंतर त्यांना विचारलं, सर मी तुम्हाला फोन केला, तुम्ही फोन उचलला नाही आहे आणि मिटिंग कधी आहे? तर मिटिंग झाली म्हणले. तर म्हणलं मिटिंग झाली, मग मी बाहेर अर्धा तास बसलो, मला काच बोलवलं नाही आत. त्या संदर्भात मी आत गेलो तर आत फक्त प्रदूषणवाले चेंबरमध्ये प्रांताधिकाऱ्यांच्या खुर्चीला खुर्ची शेजारी बसले होते. ही योग्य बाब नाही. आणि मी विचारत असताना मला म्हणले मिटिंग झाली तुमच्या तक्रारीच्या अनुषंगानं. म्हणलं मला बोलवलं का नाही, तुम्ही बाहेर नाव पुकारलेलं नाही, मला काय विचारलं नाही, कशी काय मिटिंग झाली? नाही म्हणले झाली, आम्ही ते का प्रदूषणवाल्यांना कारवाई सांगितली आणि प्रदूषणवाल्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. म्हणलं त्यासाठी नाही, माझ्या निवेदनाच्या अनुषंगाने कोणती कारवाई केली याबाबत मला पाहिजे. आणि संबंधित अधिकारी उपलब्ध नाही आहेत, उपस्थित नाही आहेत, मिटिंग कुणाबरोबर केली?
या संदर्भात मला प्रांताधिकाऱ्यांच्या विषयी संशय निर्माण होत आहे. नुसतं फक्त एकटे प्रदूषणवाले सातपुते साहेब यांना घेऊन बसले होते, बाकी कोणीही हजर उपस्थित नव्हते. आणि प्रांताधिकारी मला सांगतायत की कारवाई झालेली आहे, तिथं पाणी येत नाही. ही चुकीची बाब आहे. मला प्रांताधिकाऱ्यांच्या विषयी संशयास्पद वातावरण वाटत आहे. तरी मी आज जर मला त्याविषयी कुठलाही पत्रव्यवहार किंवा कागदोपत्री काही दिलेलं नाही आहे, परंतु मी 2 दिवसात तीव्र आंदोलनाची भूमिका घेणार आहे आणि तीव्र आंदोलन करणार आहे.
वाठार स्टेशन प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विविध समस्यांबाबत ग्रामस्थांनी केले आंदोलन, आरोग्यसेवेचा केला पंचनामा. कोरेगाव तालुक्याचे उत्तर भागातील महत्त्वपूर्ण केंद्र असलेल्या आणि सुमारे 60 गावांची बाजारपेठ असलेल्या वाठार स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य सेवेचा खेळखंडोबा झाला असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे रुग्णांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वारंवार मागणी करूनही सुधारणा न झाल्याने अखेरीस मंगळवारी दुपारी 12:30 वाजता ग्रामस्थांनी अचानक आंदोलन करत आरोग्य विभागाला धडा शिकवला. वाठार स्टेशन ही कोरेगाव तालुक्यातील मोठी बाजारपेठ असून माढा लोकसभा मतदारसंघ आणि फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मोठे राजकीय केंद्रबिंदू आहे. विविध प्रकारचे रुग्ण येथे उपचार घेण्यासाठी येतात, परंतु वाठार स्टेशन येथे प्राथमिक आरोग्य केंद्र असून सुद्धा नसल्यासारखे आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विविध समस्यांबाबत स्थानिक ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि थेट पोहोचले प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. ग्रामस्थांचा आक्रमक पवित्रा पाहून कर्मचाऱ्यांची बंबेरी उडाली. ग्रामस्थांनी तालुका आरोग्य अधिकारी यांची फोनवरून झाडाझडती घेतली.
आम्ही वाठार स्टेशनचे ग्रामस्थ म्हणून, पंचक्रोशीतील ग्रामस्थ म्हणून सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील. आज वाठार स्टेशनच्या PSC मध्ये आम्ही आलो असता जो इथं आल्यानंतर जी अवस्था पाहिली ती अतिशय खराब आहे. हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे का जंगल, हा एक प्रश्न मला DHO विचारायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, इथं जो स्टाफ आहे तो चांगला आहे, पण त्यांना जर इथं ज्या काही सुविधा आहेत त्या जर दिल्याच नाहीत तर ही लोक सेवा कशी देणार? आम्ही इथं पाहणी केली असता इथं लाईट नाही, या PSOचं लाईट बिल भरलं नाही आरोग्य विभागानं. मग महाराष्ट्रावर इथं सातारा जिल्ह्यामध्ये 4 मंत्री आहेत, एक पालकमंत्री आहे, एक उपमुख्यमंत्री आहे. एवढी सुविधा असून सुद्धा, एवढे मंत्र्यांचा जिल्हा असून सुद्धा आज या वाठार स्टेशनच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आज ही समोरची अवस्था तुम्ही बघताय. जी मॅटर्निटी रूम आहे, जे काय 1.5 ते 2 कोटीचं काम महाराष्ट्र शासनानं एका कॉन्ट्रॅक्टरला दिलंय, मिनिमम 8 ते 9 महिने झाले तो कॉन्ट्रॅक्टर पूर्ण करेना, याच्यावर कुणाचा अंकुश आहे का? दुसरी गोष्ट, येणारे ज्या काही रुग्णांना ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा कोण तुम्ही प्रयत्न करणार आहे का? आणि माझा DHO एक सवाल आहे की तुम्ही ही गोष्ट गांभीर्याने घेणार आहे का?
जर आपण ही गांभीर्याने घेतली नाही तर निश्चितच आम्ही आपल्या दालनासमोर बसून आपल्या कार्यालयाला टाळे ठोकू.
पंचक्रोशीतले रुग्ण येत असतात. गेल्या 8 ते 9 महिन्यात या ज्या पंचक्रोशीतल्या रुग्णांची अतिशय गैरसोय होत असून जे निवासस्थान आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांचं, त्या निवासस्थानामध्ये तात्पुरती सोय करण्यात आलेली, रुग्णांची तपासणी असेल, त्यांची रक्त तपासणी असेल, काय तपासण्या करणं जे गरजेचं असतं ते सगळं एका छोट्याशा खोलीत त्यांचा कारभार चालू आहे. त्यामुळं रुग्णांना अतिशय गैरसोय सहन करावी लागते.